कालचा आपला जो व्हिडिओ होता ना, की ज्याच्यामध्ये मी माहिती सांगितली होती की घरामध्ये जर पती पत्नीचे वादविवाद जास्त प्रमाणात होत असतील तर त्याच्यावरती काय उपाय करायला पाहिजे, तर त्या व्हिडिओच्या संदर्भामध्ये एक प्रश्न असा होता की घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये जर समजा बेडरूम असेल किंवा तिथे झोपायची जागा असेल आणि त्याच्यामुळे वादविवाद होत असतील तर काय करू शकतो. तर तिथे आपण एक 2-3 गोष्टी करू शकतो. एक म्हणजे 2-3 मोरपिसं ठेवा तिथे, किंवा तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरनं किंवा तुम्हाला आवडेल त्या ठिकाणून तुम्ही रॉ रोज क्वार्ट्स नावाचं एक रत्न आहे, ते एखाद्या काचेच्या बाउलमध्ये तिथे जवळ ठेवा की जेणेकरून तुमचे नातेसंबंध चांगले व्हायला मदत होईल. आणि तिसरी अजून एक प्रयोग करून बघण्यासारखी गोष्ट अशी आहे की त्या आग्नेय कोपऱ्यामधली जी पूर्वेची भिंत असेल त्या भिंतीवरती जर समजा एक चित्र लावायचे तुम्हाला, फोटो शांत समुद्राचा, मी देण्याचा प्रयत्न करतो, तंतोतंत असाच असला पाहिजे असा काही नाहीये, पण जर समजा शांत समुद्राचा एखादा फोटो तिथे लावला आणि मग तुम्ही बघा की तुम्हाला काय परिणाम बघायला मिळतो. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.